नमस्कार बहिणीनो, भावांनो, बघा ना, आम्ही एवढी मेहनत करून व्हिडिओ टाकायचे करायचे आणि यूट्यूबवरनं आमचे सबस्क्रायबर गायब होतात, त्यावेळेला यूट्यूबवर लक्ष देत नाही. आणि जरा एखाद्या व्हिडिओमध्ये गाणं सेट नाही झालं, व्हिडिओ क्लिअर नाही दिसला तर लगेच ती चालत नाही म्हणून दाखवून देतात. आणि एवढे आमचे सबस्क्रायबर गायब होतात त्याच्याबद्दल काहीच म्हणत नाहीत. एवढे आमचे यूज गायब होतात त्याच्याबद्दल काहीच म्हणत नाहीत. एवढी मेहनत करायची आम्ही आणि येऊन कुणी पण उचलून घेऊन जायचे, तेव्हा काही टोकाटोकी करत नाहीत. ह्याचं त्याला, त्याचं ह्याला त्याच्यामध्येच भरती करतात. गरिबाचं काढायचं आणि मोठ्या लोकांना ती सबस्क्रायबर वाढवायचे. असं कुठं नियम असतो काय? एवढी मेहनत करायची आम्ही, वाढवायचे आणि सरकूच द्यायचं नाही पुढं त्या माणसाला. चाललंय तर आपल्या आपल्या प्रगतीवर. असे कुठे यूट्यूबर असतात काय? जरा तरी काळजीने ज्याच्या त्याच्या मेहनतीचे राहू द्या. सगळे आपले आपले काढलेले व्हिडिओ माणूस हे करतं, एवढी मेहनत करते आणि त्याच्यावर पण बसतात कट मारत कट मारत. आतापर्यंत माझे 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले असते. सारखं झाले की 7, 8, 10, 7, 8, 10 गायब करतात वरचीवर. असं कसं यूट्यूबवर चालायचं? आणि पुन्हा म्हणायचं तुमचं मॉनिटाईज झाला पाहिजे, असा झाला पाहिजे. व्हायला लागलं तर तीच कट मारायला चालू करतात सगळ्या गोष्टीत. असं दुसऱ्याला अधिकार असतो का यूट्यूबरला घेण्याचा? हां, सबस्क्राईब घेण्याचा? 10-10, 15 पर्यंत जातात आणि परत यूट्यूब सबस्क्रायबर गायब होतात. करायची का नाही, काढायची का नाही, हे तरी व्हिडिओ सांगून टाका. फुकट आम्ही मेहनत करायची आणि तुम्ही तिसऱ्याची धन करायची. मोठ्याची टिकवण्यासाठी तुम्ही काय पण दाखवा म्हणतात, काय पण दाखवा म्हणतात, हे करा, मनोरंजन करा. आणि दाखवलेले व्हिडिओला तसं करत राहतात. सगळे आमचे सबस्क्रायबर गायब करायला लागलेत. आम्ही एवढी मेहनत करून करून आमची कामं सोडून सोडून टाकायचं आणि यांनी आमच्या अशी यूट्यूबर ही करत राहायचं. हे कुठं कानून कायदा असला? नियम लागू करता काय पण दुसऱ्याचं लुबाडायला. आणि दुसऱ्याने एखादं कॉपी केली तरी पण कॉपीराईट आलं, डॉपीराईट आलं, ते सगळं तुम्हाला कसं येतं लिहिता? आणि दुसऱ्याची सबस्क्रायबर गायब होतात तेव्हा तुम्हाला लक्ष देता येत नाही का? भारी यूट्यूबर आहे, चांगलं एखादा माणूस लवकर मॉनिटाईज होईल. हां? म्हणजे सगळा दाबदबाव फक्त जी मेहनत करते त्याला, आणि जी डुप्लिकेट नाचकाम दाखवते त्याला काय नाही. त्यांना इकडचं काढायचं आणि तिकडं भरती करायचं. त्यांना सांगून टाकायचं सरळ, ए तुम्ही काढू नका म्हणून, करू नका यूट्यूबर म्हणून, तुम्हाला काय मिळणार नाही आणि करणार नाही म्हणून. काही इथं काही झोपा काढायला बसलो का आम्ही मेहनत करून एवढंही तुम्हाला करायचं? कामधंदे सोडून आमचे रिकाम तिकडे दिसतो का आम्ही? माझे माझे सबस्क्रायबर द्यायचे असले तुम्हाला तर द्या, नाही तर मी सरळ ती व्हिडिओ बंद करून टाकणार आहे. आणि रोज असे व्हिडिओ टाकणार आहे की सगळी यूट्यूबर डुप्लिकेट आहे म्हणून, फेक आहे म्हणून, मेहनत करणाऱ्याची कदर नाही म्हणून. धन्यवाद.